गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तिसऱ्या दिवसात तुमचं. सकाळ झालेली आहे आमची मस्त, सगळ्यांची झोप मस्त झाली. AC फुल चिल्ड होती. सकाळी पण भरपूर थंडी होती, त्याच्यामुळे हालत खराब आहे सगळ्यांची थोडीफार थोडीफार. मजा आली आहे. आता सगळे फ्रेश झाले, सगळे रेडी झाले, सगळे आयटम तयार झालेत आमचे. भूषण एक आहे, देव एक आहे व रूमची हालत आमची बघा. पोरं असल्यावर हे अशीच होणार आहे. तुम्हाला काय वाटलं? मग आशू आयटम रेडी झाला आमचा मस्तपैकी. निखिल झाला आणि मी पण नॉर्मल रेडी. चला, हे टोनमध्ये ॲड करतो मी. चला पुढे नाश्ता ब्रेकफास्ट आम्ही आता काय करू तर तुम्हाला ते बघायला भेटेल. ब्रेकफास्टमध्ये आम्ही काय खातो ट्राय करतो ऑथेंटिक खायचं, पण भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर नाही, तसंही ओके. निघतो, चला बाय. आता आम्ही आलो आहे नाश्ता करायला इथे स्वयंभूमध्ये, आमच्या हॉटेलच्या समोरच आहे. बघूया ऑथेंटिकमध्ये काय काय भेटते.
नुसता फोटो काढायला, फोटो पाहिजे नुसता फोटो.
थालीपीठ आलंय, मोदक आलंय
मोदक बघा, तूप पण दिलं मस्त, साजूक तूप.
आणि घावणे घावणे हे अश्विनी आले. निखिल काय टेस्ट कर रहा, कैसा है? कैसा तुझा रिव्ह्यू दे थालीपीठचा, कैसा है? हा थालीपीठ रिव्ह्यू दे, कैसा है?
थालीपीठ आहे.
जरा युनिक आहे काहीतरी. हा युनिक आहे काहीतरी.
थालीपीठ, मोदक.
चला आता आम्ही थांबलो व्हायचं <laughs> काय शेवटी याच्याने आपला पोट भरणार नाही मोदक बिदकने. शेवटी आपला हे मिसळ पाव, पोहे, उपमाशीच पोट भरणार आहे काय रे? याच्याने आपला ते घावना डोसा बिसाची पोट असणं मोठं धडधाकट माणसं येतील यांचे. तुम्हाला वाटतं पोटात ते आऊश आऊश घावण्याची भरणार आहे? नाही, जास्त लागेल आपल्याला.
करायचं लागतं ऍडजस्ट.
खाते पिते करके भाई, हे छोटा बेटा खाते. चला एंट्री झालेली आमची श्री शंकर. <laughs>
पागल आहे का? मी बोललो, अरे मला आठवण नाही राहत. असं कसं देव करतो ना शूट, मग तुला कसं नाही देव मला कंटाळा येत.
आम्हाला टाइम नाही भेटत. चपल्यासाठी असं स्टँड आहे फ्रीमध्ये. होय देव थांब. 2 तासाची लाईन लागणार आहे आम्हाला, 1-1.5 तास काय 1.5 तास तरी लाईनीत जाणार आहे आम्ही. हो कधी भेटत.
बोलतो विराज, काय बोलतो विराज?
अरे काय कधी आम्ही लाईनीत थांबलो नाही त्या गणपतीपुळेला एवढं वेळ आलोय आम्ही, सरळ निघून गेलोय.
हो, गर्दी गर्दी बघा.
तेव्हा लाईन बघ किती मागं लाईन बघ. पण ठीक आहे, मुव्हिंग लाईन आहे, असं काय एवढं हे नाही, मुव्हिंग लाईन आहे.
हा
लवकरच तुम्हाला गणपती दिसेल, आम्ही दर्शन मस्त पैकी घेऊ.
हो, चला, लवकरच बाप्पाचं दर्शन होईल आपल्याला.
हा अशी काहीतरी गर्दी आहे.
मस्त दर्शन झालेलं आहे आमचं, छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर आता आम्ही बाहेर आलो आहे, जरा फोटोज वगैरे क्लिक करतो. मग आतमध्ये बसून भरपूर पीसफुल वाटलं, एकदम शांत असं दर्शन झाल्यानंतर 2 मिनटं आम्ही गाभाऱ्यात बसलो. आणि गाभाऱ्यात बसल्यानंतर आता एवढी गर्दी बघा, किती गर्दी आहे. दिवाळीची सुट्टी असल्या कारणाने भरपूर गर्दी झालेली आहे.
दर्शन घेऊन झालेलं आहे.
भरपूर छान वाटलं आतमध्ये बसून, सगळ्यांचे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, तसं वाटलं एक झालं.
सगळ्यांची
चला मी फोटो तुम्हाला दाखवतो किती छान आहे. बघा किती गर्दी बघा कधी बीचवर सकाळची गर्दी. बघू नारळ पाणी उधर भेटते ना, इधर भेटते.
हा बीच.
बीचवर बसून नारळ पाणी, नारळ पाणीची.
चिअर्स.
अच्छा तिकडे बसतात का? एक गोळा, अच्छा गोळा घेतात. लय अगोदर बघले असतील ना निखिल तुम्ही हे आपल्याला.
मग अजून एक दे.
काय होतं निखिल, गोरा जातो.
लहानपणीची आठवण आहे.
आरती चालू आली, आरती चालू आली.
आरती चालू झाली भरपूर दिवस.
आणि गाईस
श्री गणेशला हे बघा थालीचे प्राइजेस आहेत.
झोपत देईल का आपल्याला? झोपणार मी, झोपणार मी, पुन्हा येणार.
सुरमई थाली 320, बांगडा 200, मटन थाली 310, व्हेज थालीमध्ये 160 स्पेशलवाली. मस्त आहे, रेट रिजनेबल आहेत बघायला गेलं तर जेवणात ते 5 जणांसाठी.
येस, आणि आज आम्ही तोडणार आहे, तोडीश कार्यक्रम तोडीश
तर बघूया आता टेस्ट करतो. आता व्हेज थाली आलेली पण आहे आमची लगेच. अशा
या या.
आहे तोपर्यंत
व्हेज थाली व्हेज थालीमध्ये काय काय येते, कुठली भाजी आहे? पापड, लोणचं आणि
इकडे थाली फेमस आहेत सगळ्या,
पापड लोणचं कोण नाही कोणचं.
चल टेस्ट कर.
रिजनेबल रेट्स आहेत. आणि यांची व्हेज थाली आलेली आहे.
भरपूर चांगलं आहे.
आम्ही तुम्हाला खाऊन झाल्यावर
चिकन थाळी, मटन आहे, मटन थाळी आली आपली.
तो पण मागवता चिकन.
एक सुरमई थाली आहे.
ही चिकन थाळी आहे अशी,
हे इकडे चिकन थाली आले, ते भूषणने मागवले. आणि इकडे आहे मटन थाली.
ही मटन थाळी.
चला टेस्ट करू.
चला टेस्ट करतो.
इकडे आता जेवण आले.
बसले जेवायला.
हे थांब ना.
आपण एवढ्या प्रयत्नानंतर इथे आलेलो आहोत. लास्ट टाइम आलेला भेटला नाही.
मस्त जो सुरमई, सुरमई थाळी
चला भूषण, तुम्ही सांगा कसं लागतं? What do you think?
आणि
इकडे मी सुरमई थाली मागवलंय आणि इकडे
मस्त आमच्या झाल्या लागलेलं आहे लाईनीने. हे घ्या.
इकडे आता जेवण आलेलं आहे, चिकन थाली, दोन सुरमई फ्राय, सुरमई थाली, हे दोघे व्हेज
चोरकडी आहे.
चा जेवण एकदम छान आहे, जेवण एकदम छान आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली हॉटेल आहे एक प्रकारे आणि रिजनेबल हॉटेल आहे, छान आहे.
आणि हे बघूया कसं रेडी स्टेडी गो.
बघूया आता. आता मी जेवल्यावर संपवल्यावर तोडून भेटतो. अशा प्रकारे मस्त मोदक, हे बघा मोदक. चल, मस्त शॉपिंग केली आम्ही. आशू कितना फुल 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 कोकण नहीं किया है एक हा लिहिलं, नाव लिहितात पिशवीवर.
तू लिहिलं का नाव लिहिलं?
म्हणजे विचार करा किती पूर्ण पॅकेट भरलेत आमचे.
तरी यावेळेस आशूने असा खोजा नाही घेतला, म्हणजे परत येणार आहे म्हणून.
<laughs> कोजाने घेतलंय. भरपूर शॉपिंग केलेली आहे आम्ही आणि आता पूर्ण सगळं भरतोय आणि नावं लिहितोय एक एक याच्यावर.
आयटम फोन आला
हो, कडक वाटतो ना. नाही तो रोडवर आहे ना, झाडा झाडा आली ना.
बघ कसा मी जरा
मस्त आहे की आता 3000, तीन किती 3000चा डिझेल
लास्ट
लास्ट फ्युल अप आमचा आणि आमचा लास्टच्या ट्रिपचं लास्ट फ्युल अप चालू आहे आणि आता मग चालू आहे घराकडे. आता बघूया लास्ट फ्युल अप करतो आणि फुल करून टाकी घरचा प्रवास गाठतोय. तर इथपर्यंत आता जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मैं दारू पिता.
6:30 वाजले, 7:30 वाजलेत आमचे आणि आता आम्ही थांबलोय लास्ट शिवाय वडापाव यांचा रेकमेंडेशन आहे ते. बघूयात कसे उतरतात रेकमेंडेशन देवचा, भूषणचा कसा आहे वडापाव वगैरे. नाश्ता वगैरे करून आता हा लास्टचा स्टॉप आहे आमचा. मंडल बंडल झाले आमची कधीच, तर लास्टचा स्टॉप आहे आमचा. इथून नाश्ता वगैरे करून ऑलमोस्ट 1-1.5 तासात आम्ही पोचू घरी. काय आला दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. डोक्यावर पाखरू आहे त्यांचं तरी.
हे बघ वरती आहे डोक्यात. एक नाही, थांब थांब, डोक्यात आहे, डोक्यात आहे.
<laughs> आमचा वडापाव आलेला आहे मस्त.
चटणी एकच दिली चटणी.
चटणी दे ना, ग्रीन वाला चटणी दो ना.
आता ना कसं आहे विराज?
मस्त आहे
काय
वडापावची टेस्ट, मस्त गरम गरम खायला
अरे येणारच किडे.
कसं आहे?
मस्त आहे.
ऑल गुड. तर हाच वडापावचा आमचा लास्ट स्टॉप होता. ह्याच्या पुढे जर तुम्ही इथपर्यंत आला असाल बघत बघत व्हिडिओ, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि इंस्टावर फॉलो करा.
आणि आम्हाला इंस्टावर फॉलो करा.
तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळं दिसेल. आणि सबस्क्राईब करा, इम्पॉर्टंटली सबस्क्राईब करा. आणि till then Stay safe, stay safe, explore करा भरपूर.
पाणी पाणी.
Bye bye, next trip.